नर्मदा माता पायी परिक्रमा करत असताना आज परिक्रमेचा शेवटचा शंभरावा दिवस आणि नव्याण्णव दिवस तर पूर्ण झालेली आहे आणि आता थोडं अंतर राहिलेलं आहे. संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहे, परंतु आता येथे प्रवास करणं महत्त्वाचं आहे. पुढे आमचे गहिनीनाथ महाराज चाललेले आहे आणि पाठीमागं आम्ही चाललो आहे. महाराज आमच्यामध्ये कलेनं ज्ञानानं ज्येष्ठ असल्यामुळं त्यांच्या पाठीमागे येण्याची पंथे चालू जाता न पडे गुंठा कुठे काही असं ते पुढे चाललेले आहेत. त्यांना याच्याकरता पुढं ठेवलं की जरी ते पडले तर तेच पडतील, आम्ही सावध होऊ म्हणून ते आमच्या पुढं आहे. माझ्या पाठीमागे आणि विशाल महाराज येत आहे. विशाल महाराज जरा पाय उचला, अंधार पडत चाललेला आहे, त्यामुळे वेळेमध्ये प आणि आपलं स्थान गाठणं फार महत्त्वाचं आहे. गुराखी मंडळी आणि चाललेली आहे घरी. आम्ही मात्र या सागवान जंगलामध्ये, जिथं सागाचं वन आहे त्याला सागवान असं म्हटलं जातं, सागवन. आणि बघा अशी झाडी आहे, पाऊल वाट त्या ठिकाणी आहे आणि मस्त सुंदर प्रवास. आणि बघा महाराज कसं काय बरं वाटतं महाराज? हो बघा महाराज फार थकलेले आहेत. बघा पाय बघा कसे झालेत नाही का, शबरी माताच जवळजवळ. आणि विशाल महाराज वगैरे. थांबा थोडं मला घेऊ द्या. हा परिक्रमेचा लास्ट दिवसाचा व्हिडिओ आहे. बघा जवळजवळ विशाल महाराजांचं तेरा किलो वजन कमी झालेलं आहे. गहिनीनाथ महाराज यांचंसुद्धा दहा अकरा किलो वजन कमी झालेलं आहे. आणि माझा आहार बऱ्यापैकी असल्यामुळं माझं फक्त आठच किलो वजन कमी झालेलं आहे. आलिया भोगाशी असावे सादर या नियमाप्रमाणे समोर काही जरी आलं तरी मी ते भक्षण करतो, त्यामुळे माझी तब्येत बाळसं टिकून आहे. हे मात्र फार खरकलेले आहे, काही हरकत नाही. आपल्या जीवनामध्ये अशी परिक्रमा आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करावा. शेवटचे आठ दिवस आणि आम्हाला फार ऊन सहन करावं लागलेलं आहे, त्यामुळे कधीही परिक्रमा करत असताना दसरा सण झाल्यानंतर आणि तुम्ही दोन दिवसाने परिक्रमा आरंभ करावी, हे एक आमचा अनुभव म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. दसरा झाल्यानंतर परिक्रमा साधारणतः सुरू करावी, म्हणजे जास्त दिवस जरी झाले तरी पण आणि त्या ठिकाणी उन्हाचा त्रास होत नाही. उन्हाचा भयंकर त्रास पाणी पिऊ पिऊ हलवतात. लोक पाणी देतात, परंतु त्या कमंडलूमधलं पाणी काही क्षणामध्ये आणि गरम त्या ठिकाणी होतं. त्यामुळे दसरा झाल्यानंतर परिक्रमा आरंभ करावी. आपलं शरीर स्वास्थ्य बघून आणि हे धाडस करावं. प्रथमतः परिक्रमा आपण एखादी परिक्रमा बसने करावी. थोडंसं सर्व बघून त्या ठिकाणी घ्यावं. आणि ऋषी मुनीने साधू संतांनी ही परिक्रमा केलेली आहेत. आपणही करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. नर्मदे हर.
नर्मदे हर.
खुश रहो जिंदगी भर. सकाळी आमची पूजा होईल, नंतर मानदाता परिक्रमा आणि निरोप महाराष्ट्राकडे प्रस्थान.